सिल्लोड तालुक्यातील पळशी गावाचा डोंगरी भागात समावेश करा, स्थानिक नागरिकांची नाराजगी. गावाला डोंगरी भागातून वगळण्यात आले होते. आज दिनांक पंचवीस जुलै दुपारी बारा वाजता माध्यमांना मिळालेली माहिती अशी की सिल्लोड तालुक्यातील पळशी या गावाला डोंगरी भागाच्या सर्वेमधून वगळण्यात आले असून सदरील गावाचे डोंगरीच्या यादीमध्ये नाव न आल्याने नागरिकांनी संतप्त व्यक्त केले आहे. सदरील गाव हा डोंगरी भागात असून ह्या ठिकाणी वन्य प्राण्यांचा मोठ्या प्रमाणावर उद्रेक असतो. ह्या ठिकाणी हरणी, रानडुकरे तसेच नीलगाय ह्या गावांमध्ये शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान करतात. मात्र सदरील गावाचा डोंगरी भागामध्ये समावेश न केल्याने नागरिकांनी मोठा संताप व्यक्त केला आहे. सदरील गावाचा पुनर्विचार करून व सदरील गावाचा संबंधित अधिकाऱ्यांनी गावांमध्ये येऊन सर्वे करून आमचे गाव डोंगरी आहेत का नाही याचा सर्वे करावा व निर्णय घ्यावे, असे गावकऱ्यांनी माध्यमांना बोलताना या गावाच्या बाबतीमध्ये माध्यमांना माहिती दिली आहे. सदरील गाव डोंगर वस्तीवरती वसलेले असून इथलील शेतकरी हे वन्य प्राण्यांशी झुंज देत शेती करत असतात. मात्र राजकीय हेतूतून सदरील गावाचा डोंगरी भागामध्ये समावेश करण्यात आलेला नसल्याने येथील नागरिक संतप्त आहेत व त्यांनी सदरील गावाला डोंगरी भागामध्ये समावेश न केल्यास स्थानिक नागरिकांच्या वतीने मोठे आंदोलन करून रस्ता रोकोही करण्यात येईल, याची सर्व जबाबदारी शासनाची राहील, अशी माहिती स्थानिक नागरिकांनी माध्यमांना दिली आहे.
आमचं गाव हे डोंगरी व वगळण्या गावातून वगळण्याचं कारण हे आम्ही अद्यापही समजू शकलो नाही. कारण की आमचं गाव एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार पाचच्या दरम्यान या गावामध्ये वन विभागाचे बी खूप कामं झालेले, पाणलोटचे खूप कामं झालेले आणि त्यामध्ये परत आमच्या गावामध्ये माझ्या मते तरी सिल्लोड तालुक्यात कुठेही आमच्या गावातला डोंगर भाग नसेल असं माझं मत आहे. आणि या यामध्ये आमच्या गावाला वगळून आमच्या गावावर खूप मोठा अन्याय झालेला आहे. आणि डोंगरी भागामध्ये आमच्या गावामध्ये हरण असेल, रानडुक्कर असेल, नीलगाई असतील, रोहियो असतील, हे सर्वच्या सर्व प्राणी आहे. हे सुद्धा यामुळं लोकांनासुद्धा त्यांचा त्रास आहे. तरी शासनानं याच्यावर जो आम्हाला अन्याय केला याच्यात आम्हाला काहीतरी आमचं गाव भाजप बहुल असल्यामुळं किंवा यात काहीतरी राजकारण झाल्यासारखं आम्हाला शंका येत आहे.
तेच आम्हाला विचारायचं आहे शासनाला की बा कसं काय वगळलं. पूर्वीपासून डोंगर आहे तिथे, पाणलोटचे याचे कामं झालेले, पाणलोटचे बी सुद्धा ना डोंगरी विभागामध्ये यायलाच पाहिजे. शासनानं आमच्यावर अन्याय केला एवढंच म्हणायचं आहे आम्हाला. ओके. काकासाहेब साहेबराव बडक, माजी उपसरपंच.